नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या शेतकऱ्यांचं जुलै आणि ऑगस्टमध्ये शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी दिलासादायक बातमी आहे, कारण शासनाने अनुदानासाठी GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तो GR काय आहे, चला मग. बळीराजाच्या पाठीशी पिकाचे नुकसान झालेले आहे 31.64 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटीची मदत मंजूर. मदत आणि पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय. जर शासनानं जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना अनुदान मिळणार आहे पाहू शकता. अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये यवतमाळ, बुलढाणा, वाशिम. त्यानंतर नागपूरमध्ये गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर. छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव आणि नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांना जुलै आणि ऑगस्टमध्ये जे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे याच्यासाठी मिळणार आहे आणि ते अनुदान किती मिळणार आहे हेही तुम्ही या GRमध्ये पाहू शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण असा GR होता. याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला रिलेटेड व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल.